नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या मळ्यातल्या मिरच्या आहेत. ह्या मिरच्यांपासून आज आपण उपवासाचा मिरचीचा वडा बनवणार आहोत. त्यासाठी मिरच्या आपण स्वच्छ धुवून व पुसून घेतलेल्या आहेत. तर आपण ह्या मिरच्यांना आता मधोमध काप करून घेणार आहोत. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत. तर आता आपण अशी मधोमध काप करून याच्यातले आतले बी आपण काढून घेणार आहोत. तर याच्यातले आतले बी आपण काढून घेणार आहोत. तर उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. अगदी आगळी वेगळी अशी चवीला अगदी भन्नाट अशी लागते. अगदी तुम्ही 4-5 मिरच्या खाल्ल्या तरी अगदीच पोट भरून जातं. त्यासाठी आपण 2 ते 3 बटाटे किसून घेतले, शेंगदाण्याचा कूट व बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. ते सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहोत. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर घालत असाल तर कोथिंबीर देखील ह्याच्यात घातली तरी चालते. वरून अर्ध लिंबू आपण त्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. त्यामुळे मिरची वड्याची चव अधिक छान अशी लागते. आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही उपवासाला असा काय नवीन पदार्थ बनवता ते नक्कीच सांगा. आता लवकरच आषाढी एकादशी येणार आहे, तर आषाढी एकादशीच्या देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या आषाढी एकादशीला अशा मिरची वडा नक्कीच करून बघा. कसा झाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघता येतील. तर छान असे आपले मिश्रण तयार झालेले आहे. तर आता आपण हे सर्व मिरचींमध्ये आपण भरून घेणार आहोत. हे मी फक्त आतमध्येच भरणार आहे, बाहेरून कोटिंग नाही करणार. तुम्ही बाहेरून कोटिंग केली तरी चालते. आता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेणार आहोत. कारण आपण उपवासाला खिचडी, भगर, डोसा हे खाऊन कंटाळतो, तर काहीतरी वेगळं. तर आपण आता हे वरईचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे वरईचं पीठ असेल किंवा राजगिऱ्याचं पीठ असेल तर दोन्ही तुम्ही थोडे थोडे घेऊ शकता. माझ्याकडे वरईचं होते ते मी वरईचंच घेतले. त्याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स व चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण कालवून घेणार आहोत, थोडे थोडे पाणी घालून. जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही आपण हे करणार आहोत हे बॅटर.
तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी पातळही नाही व अगदी घट्टही नाही. तर आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहोत व एक एक करून मिरची वडा काढून घेणार आहोत. तर आता आपण तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून मिरची सोडून देणार आहोत. म्हणजे टाकल्या टाकल्या आपण लगेच हलवणार नाही आहोत. आता उलट पालट करून आपण खरपूस होईपर्यंत या मिरच्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या व्यवस्थित त्या मिरची तळून झालेल्या आहे. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या तळून घेणार आहोत. तर आपण आता सर्व मिरच्या एक एक करून तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की छान आणि सुरेख असा रंग आपल्या मिरच्यांना आलेला आहे. अगदी चवीला देखील अगदीच खरपूस अशा ह्या मिरच्या लागतात. तुम्ही बघू शकता आपण मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान आणि सुंदर अशी मिरची तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी मिरची नक्कीच तयार करून बघा. कमेंट कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. तसा कुरकुरीत आणि खमंग असा मिरचीचा वडा उपवासाचा. धन्यवाद.